सन्माननीय मंत्री महोदय आशिष शेलारजींनी एक सर्व कायद्यांना सुसूत्रीकरण करण्यासाठी एक चांगलं विधेयक मांडलेलं आहे. अशी चांगली कामं अलीकडे ते करताना आम्हाला क्रिकेटच्या मैदानावरही आढळतात आणि आता इथेही आढळायला लागलेत. पण अध्यक्ष महोदय, एक आपल्या देशात सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि तो म्हणजे एखादा कशात अडकला तर तो बाहेर कधी येईल ह्याचा नेम नसतो. कोर्टाचे हेलपाटे मारून मारून बिझनेसमन, व्यवसाय करणारे थकून जातात आणि त्यांना पाच पाच सात सात आठ आठ वर्षांनी न्याय मिळतो आणि कुणी अंगावर काही घेत नाही. त्यामुळे ब्युरोक्रसी कधी स्वतः काही रिस्क घेत नाही आणि मग ते कोर्टाकडे गेलं प्रकरण की बराच काळ जातो, ज्याचा तुम्ही मगाशी उल्लेख केला. हे खरं आहे आणि जगामध्ये बऱ्याच गोष्टी सहजगत्या हाताळल्या जातात, पण आपल्या देशामध्ये आपण बऱ्याच गोष्टी कॉम्प्लिकेटेड करून ठेवलेल्या आहेत. व्यावसायिकांनाही ठेवलेल्या आहेत आणि रहिवाशांनाही बऱ्याचशा गोष्टी त्रासदायक होतात आणि म्हणून असं दुरुस्ती करणं हे आवश्यक होतं. ते जे आपण केलेलं आहे, कदाचित आणखीन बरेच कायदे असे आहेत की ज्याच्यात आपल्याला दुरुस्ती करणं योग्य होईल आणि आवश्यक आहे. मी एकदा अर्थमंत्री असताना अमेरिकेत गेलो आणि सगळ्या भारतीयांच्या समोर एक भाषण केलं आणि त्याला कसं आमचा मुंबई पुणा एक्सप्रेसवे चांगला झाला आहे, तुम्ही इन्व्हेस्टमेंटला या, अशी आता व्यवस्था आहे, हिंजवडीला एम I D सीत मोठी इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकाल, असं एक जवळपास पस्तीस चाळीस मिनिटाचं भाषण कॅलिफोर्नियामध्ये एका शहरात केलं. ते म्हटले ठीक आहे, चांगलं भाषण केलं, तर आम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. प्रश्नोत्तर आहे ते मला माहीत नव्हतं, पण ते प्रश्न विचारायला लागलं. एकाने मला असा प्रश्न विचारला की आमच्या शेजारच्या प्लॉटचा आणि आमचा डिस्प्यूट झाला आणि तक्रार झाली किंवा त्यांनी आमच्यावर अतिक्रमण केलं, तर आम्ही किती दिवसात हा डिस्प्यूट आमचा रिझॉल्व्ह होईल, त्याला काही मुदत आहे का? तर मी म्हटलं नाही, त्याला न्यायालयात जावं लागेल. हा नाही, न्यायालयालाच किती मुदत आहे, न्यायालय किती दिवसात हा निकाल देईल? मग मी म्हटलं माझ्याकडे असं काही ऑथेंटिक उत्तर देण्याची क्षमता माझी नाही आहे, पण होईल, दोन तीन वर्षात होईल. म्हटले दोन तीन वर्ष आम्ही तुमच्या राज्यात यायचं आणि अडकून बसायचं, तुमच्याकडं काही अशी व्यवस्था आहे का की डिस्प्यूट जागेवर रिझॉल्व्ह होईल आणि इन्व्हेस्टरला प्रोटेक्शन होईल?
आज महाराष्ट्रात काय चाललेलं आहे? महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टरला त्रास देणारे फार लोक तयार झाले. इन्व्हेस्टमेंट येते म्हटल्यावर स्वागत करण्याच्या ऐवजी सगळ्यांनी त्याला कसं घेरायचं आणि मग त्याचं माझंच सिमेंट घे, माझीच वाळू घे, माझीच खडी घे, माझ्याच ट्रक ट्रक लाव, मीच तुझं करणार, ही जी चालू आहे. मी अनेक वेळा या सभागृहात तो आग्रह केला आहे आणि आपण हे रॅशनलायझेशन करतायच. असा एक कायदा महाराष्ट्रात आणा, जसा मोका लावतो आपण. इन्व्हेस्टरने तक्रार केली इन्व्हेस्टरने तक्रार केली तर त्या कलमाखाली त्याला स्ट्रेट अरेस्ट करण्याची अरेंजमेंट काहीतरी करा. कारण हे इतकं महाराष्ट्रात वाढलेलं आहे की ब्लॅकमेलिंग करणे, त्यांना त्यांच्या मागं लागणे, पोलीसही उघड्या डोळ्याने बघत राहतात, मग पोलिसांचेही काही इंटरेस्ट जर असले तर तर आणखीनच त्याची वाट लागते. त्यामुळं असा एक कायदा आपण मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांशी चर्चा करा, असा एक कायदा महाराष्ट्रात आणू, आपलं महाराष्ट्र हे पहिल्या नंबरचं राज्य होईल असा कायदा आणणारं की कुणीही इन्व्हेस्टरला इन्व्हेस्टरला प्रोटेक्शन द्यायची व्यवस्था आपण जर केली. दोन, एक म्हणजे त्याच्या सिव्हिल डिस्प्यूट्स, कोणतेही क्रिमिनल त्याच्यावर ॲक्शन होण्याच्या आधी दहा वेळा व्हेरीफाय झालं पाहिजे त्याने खरंच चूक केली आहे का, आणि सहजासहजी त्याला प्रोटेक्शन देऊन सहजासहजी कोणी त्याच्या अंगावर जाणार नाही याची कायद्याने व्यवस्था केली तर मला खात्री आहे की इन्व्हेस्टर्स अजून वाढतील. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपल्या राज्यामध्ये जसं इन्व्हेस्टरचं आहे तसं राज्यामधल्या बाकीच्या व्यावसायिकांना फार त्रास दिले जातात. आता नवीन येणाऱ्या इन्व्हेस्टरचा आपण बोलतोय, पण ऑलरेडी जे महाराष्ट्रात आहेत त्यांना किती लोकांना सहज एक प्रश्नावली पाठवा प्रत्येकाला की तुम्हाला त्रास देणाऱ्यांची यादी पाठवा. प्रत्येक इंडस्ट्री दोन ते दहा जणांपर्यंत तुम्हाला यादी पाठवेल, अशी आज महाराष्ट्रात परिस्थिती आहे. आणि लिबरल जोपर्यंत वातावरण आपण करत नाही, हे त्याचं एक पाऊल आहे असं मी म्हणतो. मी याचं स्वागत करतो. हां, आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस जे मोदीजी सांगत होते, दोन दोन हजार पाच का सहाला मी वर्ल्ड बँकेत गेलेलो, त्यावेळी त्यांनी एक डॉकेट दिलेलं, ईज ऑफ डुईंग बिझनेस महाराष्ट्राने केलं तर किती महाराष्ट्राचा प्रोग्रेस होऊ शकेल आणि देशाचं रेटिंग कसं इम्प्रूव्ह होईल. तशी या हे प्रयत्न फार महत्त्वाचे आहेत आणि यासाठी पाहिलं तर एखादी कमिटी बसवा, आणखीन कुठं कुठं अशा सुधारणा करता येतील ती बघा. पण माझी सूचना जी आहे की इन्व्हेस्टरला प्रोटेक्ट करण्यासाठी आपण विशेष कायदा आणा, इन्व्हेस्टरला कोणी धक्का लावणार नाही याच्याविषयी. धक्का लावायचा तो भानगडीच करत असेल तर लावायला हरकत नाही, त्याच्या चोऱ्या दडवणं हा याच्यात उद्देश नाही, पण त्यांना त्रास देणार नाही कोणी. त्याला पाहिजे तसं लिबरली त्याने लोकांना कामं देणं वगैरे बाकी त्याला बिझनेस करायला अडथळा होऊ नये, त्याची कॉस्ट ऑफ बिझनेस वाढू नये, याची जरा व्यवस्था करण्यासाठी कायदा सरकारने आणावा अशी सूचना करतो. आणि एक चांगलं विधेयक आपण आणलेलं आहे. याच्यात आता बरेचसे आपण बंद करतोय, म्हणजे शिक्षा कमी करतोय आणि दंड वाढवतोय. उत्पन्न वाढीचा हा मार्ग आहे असं मी म्हणणार नाही, परंतु दंड करताना असं कुठेही होऊ नये याची काळजी घ्या की जिथे दंडामुळे ते करण्यासाठी म्हणजे शिक्षा करताना त्याला अरेस्ट आहे. आता एक दोन ठिकाणी आपण त्या अरेस्टच्या ऐवजी ऑर केलेलं आहे, म्हणजे हे अँड हे नाही आहे, तर हे ऑर हे किंवा दोन्ही असं खाली वाक्य आहे. तर ह्याच्यामध्ये कुठेही फार मोठा म्हणजे आता ह्याचा फायदा घेऊन एक दहा पंधरा कोटी रुपयाचा जी एस टीचा कर किंवा जी एस टी नाही आहे आपलं काय स्टॅम्प ड्युटीचं स्टॅम्प ड्युटी भरणं याच्यातनं कोणी सुटू नये याची काळजी पण आपण घ्यावी, एवढीच माझी विनंती आहे.
सन्माननीय वरिष्ठ सदस्य जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि त्यांनी या बिलाचं स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आणि कारण आपण सुद्धा अर्थमंत्री म्हणून काम केलंय, या सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला असं वाटणार नाही की राज्यामधली गुंतवणूक कमी व्हावी, रोजगार निर्मिती कमी व्हावी, असं कोणालाच वाटणार नाही. आणि म्हणून तुम्ही जे योग्य म्हणालात की ईज ऑफ डुईंग बिझनेसचा हा एक भाग आहे आणि त्याचा दुसराही भाग आहे की नागरिकांना सुद्धा त्यांचं श नागरीकरण आणि व्यावसायिकता याची सुलभीकरण व्हावे, आणि या दोन्ही हेतूने हा सगळा विषय आणि हे बिल आपण त्या ठिकाणी प्र प्रपोज केलेला आहे. आपण या ठिकाणी म्हणालात की बाबा इन्व्हेस्टर्सची तक्रार, खरं आहे, आपण सगळेच जाणता काही ठिकाणी इन्व्हेस्टर्सच्या तक्रारी सुद्धा महत्त्वाच्या आहेत, त्या त्या पद्धतीने प्रचलित कायद्यामध्ये आपण बघतोच. पण तुम्ही मांडलेला जो मुद्दा आहे तो इन्व्हेस्टरची तक्रार म्हणजे इन्व्हेस्टमेंट प्रोटेक्शनसाठी आपण विचार केला पाहिजे. त्याच्या चुका असतील तर त्या नक्की त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, पण बरोबरीने इन्व्हेस्टमेंट प्रोटेक्शन हा ध्येय धोरण ठेवून त्या आधारित आपण विचार करतो आहोत. आणि म्हणून मला याच्याकडे सांगायचं आहे की आपल्या राज्यामध्ये इंडिया कोड वेबसाईटप्रमाणे सहाशे चोवीस असे कायदे आपल्याकडे आहेत, ज्यामध्ये एकशे बावन्न कायदे ज्याच्यामध्ये क्रिमिनल प्रोव्हिजन आहे. मी छोटे छोटे म्हणतो, म्हणजे I P C I P C नाही, आता भारतीय दंड संहिता ही वगैरे म्हणत नाही आहे, ज्याच्यामध्ये फाईन्स आहेत, पेनल्टी आहेत, या पद्धतीचे जे आहेत त्या कायद्यांबद्दल म्हणतो. त्यासाठी आपण विधी नावाची एक कन्सल्टन्सी जी ज्याने केंद्रातले कायदे केले त्यांची एक्सपर्टी आपण घेतली, त्यांना हे काम दिलं, विभागाने अभ्यास केला आणि त्याच्यापैकी एकतीस कायद्यांवर विचार आपण केला.
विधी आणि आपल्या विभागाशी चर्चा केल्यानंतर त्यामधल्या सव्वीसवर आपण आता निर्णय करत होतो आणि त्या आधारावर आता या सात कायदे आणि पाच विभाग याचा पहिला फेज केलेला आहे. आणि म्हणून यामध्ये इन्व्हेस्टर प्रोटेक्ट झाला पाहिजे, नागरिकांचे हक्क प्रोटेक्ट झाले पाहिजेत, कामगारांचे हक्कही प्रोटेक्ट झाले पाहिजेत आणि इन्व्हेस्टर फ्रेंडली वातावरण झालं पाहिजे, या अर्थानेच याचा विचार केला. आता उदाहरणादाखल संयुक्त समिती कामगारांनी मागितली तर मालकाने संयुक्त समिती केली नाही तर एक रुपयाचा फाईन आहे, हा एकोणीसशे सेहेचाळीसचा आहे, पर दिवसाला एक रुपया, त्याला आपण दहा हजार रुपये केले. हे कामगारांच्या हिताचं पण केलंय. But at the same time ज्याचा उल्लेख तुम्ही ऑर वगैरे केलात त्यामध्ये न्यायालयाला मुभा दिली आहे की ज्याच्यामुळे बॉडीली अरेस्ट ही जरुरी आहे त्यात तुम्ही हे वापरा, ज्यातनं केवळ रिव्हेन्यू आणि पिनलायझेशन पनिशमेंट होईल तिथे केवळ पेनाल्टी वाढवून लाख रुपये दोन लाख रुपये पण केले ते वापरा, ही मुभा न्यायालयाला मिळाली पाहिजे. म्हणून त्या पद्धतीने ऑर अदरवाईज अशा पद्धतीने त्या कायद्यातला बदल केलेला आहे. आणि म्हणून एकोणीसशे चाळीस, सेहेचाळीस, बावन्न, बहात्तर या कायद्यात शंभर, सव्वाशे, एक रुपया, पाच रुपया असे जे दिवसाचे पेनाल्टी होते त्या सगळ्याला रॅशनलाइज करून वाढवले आहेत, न्यायालयाला मुभा दिली आहेत, इन्व्हेस्टर आणि इन्व्हेस्टमेंटला सोयीचं वातावरण होईल आणि कामगारांना प्रशासकीय अधिकारी स्तरावर सुद्धा काम करता येईल अशा पद्धतीने हा प्रस्ताव त्या ठिकाणी केलेला आहे. मी सदनाला विनंती करतो की याला संमती द्यावी.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.